आपण पाहत आहात Maharashtra seven T V news.
ग्रामीण पाणीपुरवठा योजनेत सहा पॉईंट चौऱ्याहत्तर लाखांचा भ्रष्टाचार. जलसंकट संपवण्याकरिता चालवलेल्या योजनेमध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. ग्रामीण पाणीपुरवठा योजनेत सहा पॉईंट चौऱ्याहत्तर लाख रुपयांचा भ्रष्टाचार झाल्या झाल्याच्या प्रकरणात न्यायालयाने थेट आदेश दिलेले आहेत. न्यायालयाच्या आदेशानुसार या भ्रष्टाचार प्रकरणी शिरजगाव कसबा पोलिसांनी शाखा अभियंता यांच्यासह सरपंच व ग्रामसेवक यांच्याविरुद्ध चोवीस एप्रिल दुपारी दोन वाजता फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार अठरा रोजी कुन्हा देशमुख यांच्या आर्थिक भ्रष्टाचाराचे प्रकरण उघडकीस आले. या प्रकरणी अमरावती जिल्हा परिषदेच्या ग्रामीण विभागाचे उपकार्यकारी अभियंता जितेंद्र गजबे वय अठ्ठावन्न यांनी तक्रार दिली होती. तक्रारीच्या आदेशानुसार कुन्हा देशमुख यांच्यासह अचलपूरच्या व ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे शाखा अभियंता विजय झटाले व दीपक डोंगरे यांच्यासह सरपंच सविता कडू, एस एम भांडे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामुळे जिल्हा परिषद सर्कलमध्ये याविषयी चर्चा रंगत आहे. नागपूर खंडपीठात याचिका भ्रष्टाचाराबद्दल मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात सन दोन हजार तेवीस मध्ये याचिकाही दाखल करण्यात आली होती. त्यावर न्यायालयाने एकोणीस मार्च दोन हजार चोवीसच्या आदेशान्वये जिल्हा परिषद ग्रामीण पाणीपुरवठा विभागाला नोंदणी करण्याचे आदेश दिले. संबंधितावर गुन्हा दाखल करावे असे आदेश आले आहे. त्या आधारे न्यायालयाच्या आदेश व उपकारी अभियंता यांच्या लेखी तक्रारीवरून शिरजगाव कसबा पोलिसांनी फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. Maharashtra seven T V news मुख्य संपादक Jaykumar Bute.